jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News twenty four Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. नृत्यांगनेच्या आत्महत्येस कारणीभूत ठरलेल्या कारणावरून संदीप सुरेश गायकवाड याच्यावर शुक्रवारी गुन्हा दाखल झाला. या प्रकरणी गायकवाड यास पोलिसांनी अटक केलाय. याबाबतची फिर्याद नृत्यांगनेची आई दुर्गा अरुण गायकवाड यांनी दिली आहे. त्यात म्हटलंय की जामखेड येथे असताना आरोपी संदीप गायकवाड हा माझ्या मुलीला माझ्यासोबत विवाह कर असं वारंवार म्हणत असत. तिने लग्नाला नकार दिल्याने त्याने तिचा छळ केला. त्याच्या त्रासाला व छळाला कंटाळून मुलीने आत्महत्या केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. राज्यात गाजत असलेल्या बंटी बबली जोडीतील बबली उर्फ कोमल काळे हिला शेवगाव न्यायालयाकडून जामीन मंजूर झालाय. बचाव पक्षाने न्यायालयात असा युक्तिवाद केलाय की फक्त संशयाच्या आधारावर अटक करण्यात आलाय, कोणतेही ठोस पुरावे नाही. तर दुसरीकडे सरकारी पक्षांनी जामीन देऊ नये असा आग्रह धरला. मात्र न्यायालयाने हा युक्तिवाद ग्राह्य धरला नाही आणि कोमल काळेला जामीन मंजूर केला. या प्रकरणाच्या पुढील तपासासाठी आता राज्याचं लक्ष लागलंय. नगर तालुका हा पर्जन्य छायेचा म्हणून ओळखला जातो. येथील शेतीला शाश्वत पाण्याचा स्रोत उपलब्ध नसल्याने शेती संपूर्णतः निसर्गाच्या भरवशावर अवलंबून आहे. निसर्गाच्या लहरीपणामुळे नेहमीच तालुक्यातील शेतकऱ्यांना फटका बसत असून येथील बळीराजा कायमच आर्थिक संकटात दिसतोय. अशा परिस्थितीत बहिरवाडी येथील सुशिक्षित तरुणाने स्ट्रॉबेरी लागवडीचा यशस्वी प्रयोग केलाय. त्यामुळे महाबळेश्वरच्या स्ट्रॉबेरीचा आंबट गोडवा तरी नगरी मातीत ही मिळणार असून तालुक्यातील शेतकऱ्यांसमोर नवीन आदर्श ठेवलाय. गेल्या अडीच ते तीन वर्षापासून जामखेड सातारा या राष्ट्रीय महामार्गाचं काम सुरू असून खर्डा चौक ते समर्थ हॉस्पिटल पर्यंतचा शहरा अंतर्गतचं काम संथ गतीने सुरू आहे. रस्त्याच्या वर मुरुम टाकल्याने रस्ता निसरडा बनलाय, त्यामुळे अपघात वाढले असून आतापर्यंत अनेक जण जखमी झाले आहेत. जामखेडकर या रस्त्यामध्ये मरण यातना भोगताना दिसत आहेत. रस्ता काम करताना ठेकेदारांची मुजोरी वाढली आहे. लोकप्रतिनिधींनी व अधिकाऱ्यांचे कामाकडे दुर्लक्ष झाल्याने ठेकेदारांची दिरंगाई सुरू आहे. या रस्त्यावर आतापर्यंत अनेकांना जीव गमवावा लागला असून ठेकेदार अजून किती बळी घेणार असल्याचा सवाल नागरिकांनी केला.
पाथर्डी तालुक्यात कार्यरत असलेल्या एका महिला अधिकाऱ्याशी गैरवर्तन करणाऱ्या विरोधात पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आदिनाथ बाबूराव देवडे असे आरोपीचं नाव आहे. सहा डिसेंबर रोजी देवडे याने गैरवर्तन केलं. महिला अधिकाऱ्यांना त्रास देणाऱ्याला कडक शासन करू असं पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी सांगितलं. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. घारगाव येथील हॉटेल लक्ष्मी समोर चुकीच्या बाजूने येऊन वाहन आडवे लावत पुणे ग्रामीण पोलीस दलातील कर्मचाऱ्यास बाप लेकाने लोखंडी रॉडने जबर मारहाण करून गंभीर जखमी केलं. ही घटना रविवारी रात्री पावणे आठ वाजेच्या सुमारास घडली. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की घारगाव येथील हॉटेल लक्ष्मी समोर अण्णासाहेब वाडगे यांनी चुकीच्या बाजूने येऊन पुणे ग्रामीण पोलीस दलात कार्यरत असणारे अभिमन्यू सुरेश मोटे यांच्या वाहनाला त्यांची वाहन आडवे लावत शिवीगाळ केली. त्यानंतर मारहाण करत आरसा फोडला. लोखंडी रॉडने पायावर, मानेवर व खांद्यावर जबर मारहाण केली. पुण्यात तब्बल बत्तीस वर्ष पोलिसांना चकमा देणाऱ्या एकोणीसशे त्र्याण्णव मधील गुन्ह्यातील पकड वॉरंटच्या आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केलाय. तानाजी जालिंदर म्हस्के असे या फरार आरोपीचं नाव आहे. जारी केलेले पकड वॉरंट अंमलात आणण्यासाठी गुन्हे शाखेकडे आदेश प्राप्त झाले होते. आरोपी अनेक वर्ष ठिकाणी बदलत असल्याने पोलिसांना तो हाती लागत नव्हता. नागपूरमध्ये सुरू असलेल्या विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी संगमनेरचा आवाज जोरदारपणे घुमला. पुणे नाशिक रेल्वे संगमनेर मार्ग गेलीच पाहिजे या महत्वाच्या आणि न्याय मागणीसाठी संगमनेर वासियांनी विधानभवन परिसरात लक्षवेधी आंदोलन केलं. पुणे नाशिक रेल्वे ही ऐतिहासिक गरज नसून ती संगमनेर मार्गेच व्हावी यावर स्थानिकांचा ठाम आग्रह आहे. या आंदोलनाकडे आमदार अमोल खताळ यांनी आज अधिवेशनाबाहेर मोठं लक्ष वेधलं गेलंय. समाजहितासाठी पुढे येत श्री क्षेत्र मढी येथील चैतन्य श्री कानिफनाथ देवस्थान ट्रस्टने एक मोठं सामाजिक उत्तरदायित्व पार पाडलं. अतिवृष्टीने बाधित नागरिकांच्या मदतीसाठी देवस्थानतर्फे मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये तब्बल अकरा लाखांची आर्थिक मदत देण्यात आली. ही मदत रकमेचा धनादेश आज लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आमदार मोनिकाताई राजळे यांनी औपचारिकरित्या सुपूर्द केलाय. देवस्थाननी दाखवलेली ही संवेदनशीलता आणि सामाजिक भान अनुकरणीय असल्याचं स्थानिकांकडून सांगितलं जात आहे. कानिफनाथ देवस्थान ट्रस्ट मढीचे सर्वत्र कौतुक होत आहे.
अहिल्यानगरमधील जिजामाता माध्यमिक विद्यालय बुरुडगाव रोड येथे माजी विद्यार्थी संघाच्या वतीने आयोजित माजी विद्यार्थी स्नेह मेळावा दोन हजार पंचवीस सव्वीस उत्साहात पार पडला. एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते दोन हजार पंचवीस या काळातील विद्यार्थ्यांनी शाळेतील मस्ती, अभ्यासाची शिस्त, क्रीडा, सांस्कृतिक अनुभव आणि शिक्षकांविषयीच्या गोड आठवणी शेअर करत कार्यक्रम रंगतदार बनवला. मेळाव्याचे उद्घाटन माजी मुख्याध्यापिका सौ आगवान मॅडम यांच्या हस्ते झालं. प्रस्तावित सौ पवार मॅडम यांनी कार्यक्रमाची रूपरेषा मांडली, तर श्री कांबळे सर यांनी आई वडील, शिक्षक आणि जुन्या मित्रांशी नाळ जपा असा प्रेरणादायी संदेश दिला. मुख्याध्यापक श्री शिदोरे सर यांनी माजी विद्यार्थ्यांच्या प्रगतीतूनच शाळेची ताकद दिसते असं सांगत अशा मेळाव्यामुळे नातेसंबंध अधिक दृढ होतात असं मत व्यक्त केलं. कार्यक्रमात माजी विद्यार्थी संघाची नवीन निवड झाली. अध्यक्ष मच्छिंद्र रामदास आढाव, उपाध्यक्ष जमील बाबा शेख, कोषाध्यक्ष अक्षय मच्छिंद्र कराळे, सदस्य मंगेश थोरात, सुरेश मेंगाळ, दिनेश अंधारे, आसिफ शेख, आनंद फुलसौंदर. नवीन पदाधिकाऱ्यांचा सत्कार झाला. शेवटी श्री कुमावत सर यांनी आभार प्रदर्शन केलं आणि उपस्थित माजी विद्यार्थ्यांना स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. जुन्या आठवणींचा उजाळा आणि जिव्हाळ्याच्या नात्यांना नवीन आयाम देणारा हा मेळा अविस्मरणीय ठरला. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.